Hello friends, welcome to my new video. Good morning. तर तुम्ही बघू शकता किती छान असं वातावरण झालेलं आहे आणि सकाळचे वाजलेले आहेत पावणे सात. मस्त अशी फुलं आणि इथं उठलेलं आहे आमचं बाळ छोटंसं. आणि आम्हाला घरामध्ये सगळ्यांना सर्दी खोकला झालेला आहे आणि शिवात्मजाला देखील थोडासा कफ आहे. पण गुरुवारपासून शिवात्मजाची शाळा स्कूल सुरू झालेली आहे, पण आम्ही पाठवलं नव्हतं गुरुवारी आणि शुक्रवारी. तर म्हटलं आज आपण तिला पाठवू, कारण स्कूलमधून पण फोन आला होता. तर आज शिवात्मजा जाणार आहे स्कूलला. पावणे नऊ वाजता तिचं स्कूल आहे आणि आत्ता शिवात्मजा उठलेली आहे. बाबू, तुला स्कूलला जायचं? गुड मॉर्निंग बोल.
Good morning.
ओले मॉय बाबू, गुड मॉर्निंग कर.
Good morning.
आणि तुम्ही विचार करत असाल की टोपी शिवात्मजा उन्हाळ्यामध्ये टोपी, तर तिला कफ झालेला आहे ना, तर थोडीशी थंड हवा पण लागते, फॅन पण चालू असतो, म्हणून तिला टोपी घातलेली आहे. हाय बाबू,
Hi.
हे मॉय बाल, स्कूलला जायचं. आणि आता शिवात्मजासाठी मी पालकचा पराठा बनवणार आहे नाश्त्यासाठी आणि शिवात्मजाला स्कूलसाठी स्कूलसाठी रेडी करणार आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि इथं मग भिजवलेलं आहे पालक पराठ्याचं पीठ नाश्त्यासाठी आणि इथे बनवलेलं आहे भेंडीची भाजी. चला तर मग व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि इथं बघा शिवात्मजा तिच्या हाताने छान ब्रश करते आणि ती पूर्ण कफ आणि खोकल्याने पूर्ण सुकून गेली आहे. त्यामुळं हा पण विचार करत आहे की स्कूलमध्ये पाठवू की नको. चला तर मग पुढे सांगते, म्हणजे पाठवते की नाही स्कूलमध्ये ते. आता शिवात्मजा ब्रश करते, नंतर नाश्ता करेल.
कर मी असं जातो.
असं कर, तिकडं कर कॅमेराला.
हाय कर शिव.
Hi.
तू इकडे बाबू, थांब ना, तुला दोन मिनिटं थांब ना.
अरे शर्ट चांगलं कुठं आलं शर्ट.
वाजले पावणे नऊ झाले काय?
हा, पावणे नऊ वाजले.
आतमध्ये नाही घेऊन ए, तिला पण घेऊन जा आतमध्ये.
नाही, जा जावं बरं पटकन, तुम्ही उशीर लेट ना.
त्यातून नको, तुला खाऊ आणतो मी.
ओके.
काय आणतो खाऊ आणि मला
आईस.
मम्मा, पेन लावू नको, ही पेन नाही आता.
काय?
ही पेन आहे. मम्मा, तुम्ही माझी जाणार का? आपण घेऊन
आणि इथं शिवात्मजा पोहोचलेली आहे स्कूलमध्ये आणि शिवात्मजाचा लगेच खेळ सुरू झालेला आहे. आणि त्या मावशी म्हणतात की तुम्ही शिवात्मजाचं लक्ष नसताना लगेच निघून जा, कारण की तुम शिवात्मजाच्या समोर तुम्ही गेले तर ती रडायला सुरू करेल, म्हणून तिचं लक्ष नसताना तुम्ही निघून जा. तर मी निघून आले तिथून आता. आणि आता शिवात्मजाची आजी आणि मी तिला घेण्यासाठी चाललेलो आहोत स्कूलमध्ये. तिथूनच hospital ला जाणार आहोत. तर आता आपण बघूया शिवात्मजाची काय रिॲक्शन असेल, कारण दोन तास होत आले शिवात्मजा स्कूलमध्ये आहे. तर आता आपण बघूया, चला.
कोणाला आहे?
तिथंच यावं.
तीच रडते.
अरे जा सकते
काय म्हणत होती मॅम ना? काय म्हणत होती? आम्ही लगेच घ्यायला आलो तुला. हा.
तुला आवडलं का? मग तू का रडत होती? फ्रेंड्स होते का तिथं?
आणि जसं की मी सांगितलं की आम्ही hospital ला जाणार आहोत, तर आता hospital मध्ये आलेलो आहोत, कारण शिवात्मजाला खूप कफ झालेला आहे.
तू खेळला नाही.
आणि ते शिवात्मजा बसलेले आहे आजीसोबत. तर अजून नंबर यायला टाईम आहे.
इकडे बघ शिव. हाय शिव, इकडे बघ ना. अरे बापले,
किती खते गं?
<laughs> काय ग,
किती किती आहे?
खड्डे आहेत का रोडला खूप?
लागलं खूप खते.
हा, डॉक्टर काय
आजी मला काय मला काय खाल्ले तिथं?
म्हणू का खाल्ला म्हणजे म्हणू का?
मम्मी आलं
सिया बघू आपण काय म्हणतो सिया.
याला याला का हो चालू गेला असेल ना आता.
आवाज.
शिव आणि हागे मुलगी शिया शिव
शिव मग चंगे मुंगे.
तुला नाही येणार. तू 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 नाही येणार. मला स्थिती नाही येणार. नाही येणार. नाही येणार.
सिया किती क्यूट आला दिसतोय.
शिव पण क्यूट आई पण क्यूट नाही दिसते.
हो हो, खेळ खेळ. हं? वा शिव, किती छान वाफ घेते.
No. म्हणून करायचं. I बस नाही. बस. I बस.
हो, थोडा वेळ थांब अजून. Good girl.
आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
तसं नाही करायचं.
Thanks for watching.